अभियंत्यांनी वटवृक्ष बनून समाजाला आधार द्यावा, संगीता खंदारे. अभियंता दिनानिमित्त आयोजित एटीएल माइंड अँड मशीन्स प्रदर्शनात समाजाभिमुख संदेश. अभियंत्यांनी वटवृक्ष बनून समाजाला आधार द्यावा. स्किल डेव्हलपमेंट अंगीकारावे आणि पुढे जावे. केवळ पुस्तकी ज्ञानाने परीक्षार्थी बनाल, पण कौशल्य विकासातून तुम्ही चांगले उद्योग करू शकाल, याचे उत्तम उदाहरण म्हणजे ग्लोबल व्हिलेजच्या या शाळकरी मुलांचे स्किल प्लस एंटरप्रेन्योरशिप कनेक्ट असलेले प्रकल्प सादरीकरण आहे, असे गौरवोद्गार कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित सोलापूर जिल्हा कौशल्य विभागाच्या सहाय्यक आयुक्त श्रीमती संगीता खंदारे यांनी काढले. त्यांनी पुढे स्थानिक संदर्भ देत सांगितले की, सोलापूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी या संधीचा फायदा घेतला तर उद्या इथून मोठे उद्योजक, वैज्ञानिक आणि संशोधक घडतील. कौशल्य विकासातून केवळ नोकऱ्या नाही, तर स्वतःचे उद्योग निर्माण करण्याची क्षमता निर्माण होते. हेच खरे आत्मनिर्भरतेचे उदाहरण आहे. कै. ब. ई. चनशेट्टी गुरुजी प्रतिष्ठान संचलित ग्लोबल व्हिलेज पब्लिक स्कूल आणि ज्युनियर कॉलेज बोरामणी व गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने अभियंता दिनाच्या औचित्याने एटीएल माइंड अँड मशीन्स या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या प्रदर्शनामध्ये डिजिटल स्कूल बेल, अंधांसाठी सेन्सर स्टिक, अडथळा विरहित robot, home automation, L E D bulb manufacturing, three D printer, R F I D attendance system असे नानाविध प्रकल्प विद्यार्थ्यांनी सादर केले. या प्रकल्पामुळे विद्यार्थ्यांचे संशोधन कौशल्य आणि तंत्रज्ञानाविषयी जाण मोठ्या प्रमाणात वाढली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ग्लोबल व्हिलेज शिक्षण संकुलाचे उपाध्यक्ष प्राध्यापक अनिकेत चनशेट्टी उपस्थित होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक सोलापूरचे प्राचार्य डॉक्टर संदीप नरोटे यांनी भूषवले. आपल्या मार्गदर्शनपर भाषणात प्राध्यापक अनिकेत चनशेट्टी म्हणाले की, एटीएल माइंड अँड मशीन्स प्रदर्शनाचे उद्दिष्ट म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये संशोधन वृत्ती, नवकल्पना आणि प्रयोगशीलता विकसित करणे आहे. ग्लोबल व्हिलेज पब्लिक स्कूल बोरामणी लवकरच आंतरशालेय एटीएल माइंड अँड मशीनचे प्रदर्शन आयोजित करणार आहे, ज्यामध्ये विविध शाळांचे विद्यार्थी सहभागी होतील. प्राचार्य डॉक्टर संदीपन नरोटे यांनी प्रास्ताविक केले. आपल्या भाषणात त्यांनी सांगितले की, ग्लोबल व्हिलेज पब्लिक स्कूल ही सीबीएसई शाळा असून तिची एटीएल प्रयोगशाळा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाशी मोठ्या प्रमाणावर जोडत आहे. हे एक अनुकरणीय पाऊल असून त्यामुळे ग्लोबल व्हिलेजच्या सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांचा आम्हाला अभिमान आहे. तसेच पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांना संबोधित करताना त्यांनी प्रेरणादायी संदेश दिला की, तुम्ही सर्वजण भविष्यातील अभियंते, संशोधक आहात.
तुमच्या प्रत्येक प्रकल्पातून समाजासाठी नवा आधार तयार व्हायला हवा, ही अपेक्षा आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता सहावीतील श्रेयस गुंड, श्रेयस पोद्दार तसेच आठवीतील कृ श्रेया गुंड आणि कुमारी सानिका जगताप यांनी केले. आभार प्रदर्शन कुमार साबीर शेख यांनी केले. या प्रदर्शनात गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक सोलापुरामधील सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्यामुळे या कार्यक्रमाची खूप मोठ्या प्रमाणावर शोभा वाढली. नक्कीच या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रगती होईल आणि विद्यार्थ्याला एक चांगली दिशा मिळेल असं बोललं जात आहे.
विश्वासार्ह गुणवत्ता आणि टिकाऊपणाचा मिलाफ. Gangji Plastic and P E T Industries, Solapur. Industrial, textile, electrical आणि consumable plastic products, P E T bottles, cans, jars आणि रिसायकल ग्रॅन्युल्स यांचं उत्पादन, तेही क्रिस्टल क्लिअर, लीक प्रूफ आणि फूड ग्रेड क्वालिटीमध्ये. गंधरहित, न तुटणारे दर्जेदार उत्पादन. भेट द्या Gangji Plastic Industries, one five three, Industrial Estate, Hotgi Road, Solapur. संपर्क nine three seven zero four two four five nine nine तसेच nine four two two four five seven two five one.